बाराहाळीत गावकऱ्यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. गुलामाला गुलामीची जाणीव करून माणसातला माणूस जागृत निर्माण करणाऱ्या महामानवास गावकऱ्यांच्या वतीनं अभिवादनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मुखेड तालुक्यातील बाराहाळी येथे वार सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अभिवादनपर कार्यक्रम संपन्न झाला. सर्वप्रथम भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून दीप प्रज्वलित करीत या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले यांसारख्या महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी भीम अनुयायांनी त्रिशरण व पंचशील ग्रहण केले व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पंचशील ध्वज व निळा ध्वज फडकविण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व्यंकट उमाटे तर प्रमुख पाहुणे म्हणून राजेंद्र देशपांडे, चंद्रशेखर देशमुख, व्यंकट वडगे, बब्रुवान लुंगारे, ग्रामविकास अधिकारी संजय पाटील हे मंचावर होते. या प्रसंगी गावातील व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक, वृद्ध व्यक्ती, महिला, पुरुष, लहान मुले यासह बौद्ध अनुयायी हे मोठ्या संख्येने उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केले. तसेच येणाऱ्या बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बाराहाळीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून मुख्य रस्त्यावरून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार असल्याचे विश्वशांती जयंती मंडळाने नवराष्ट्र माझा न्यूजचे आमचे प्रतिनिधी सतीश वाघमारे यांच्याशी बोलताना सांगितले आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.